नमस्कार, जय शिवराय. मंडळी, बरेच दिवस झाले आमच्या आवाटात ना जोरदार म्हाळ चालू असतात आणि आवाटातले म्हाळ उठल्यानंतर ते चुकायतलंच कसे, तर रोज जाऊन एक एक तरी पान टाकूचाच लागा. त्याच्यामुळे मध्यंतर म्हाळ लागली असा समजा तुम्ही आणि मध्यंतर व्हिडिओ अपलोड होऊक नाही, त्याबद्दल क्षमस्व. तर मंडळी, बरेच दिवस झालेले माझ्या मनात एक विचार होतो की घरात आमच्या सध्या तर मुक्या जनावर कोणच नाही. गुरा होती ती आम्ही मामाकडे दिलं आणि ह्या अगोदर एक मांजर होता, पण ना ते का काहीतरी विषबाधा झाली आणि त्या वारला. त्याच्यानंतर मनाकडे झुकझुक वाटायला लागले की नको उगाचच मरतात बिरतात मग वाईट वाटता. त्याच्यानंतर परत एकदा विचार विचारिलो की नको एक तरी मुक्या जनावर पाळूक होया. मग माझा ना शोधकार्य चालूच होता. तर बऱ्याच दिवसांनी ना एका मुक्या जनावराचा माका शोध लागलो. आता आता मांजर हा, कुत्रो हा, काय कोंबडी आहात ह्या तुमका माहीत नाही हा, बट मी ना आता उद्या घेऊन येतलं. तर आजचो दिवस आणि उद्या सकाळी ते का मी घेऊन येतलं, ह्या सगळ्या ह्या व्हिडिओमध्ये असतात. तर तर मंडळी, मी आहे ना त्या मुक्या जनावराक उद्या आणूक जातले सकाळी, त्याच्यामुळे आजचो दिवस आणि उद्याचो दिवस दोन्ही मिळून ह्यो एक व्हिडिओ असा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमका समजात की आमच्या घरातलं नवीन पाहुणं कोण असा. ना तो बघा, ते ओळखतास ना, आज शाळेत जाऊक नाही, आजारी असा तो, शाळेत जाऊक नाही.
आज बरं नाही होणार.
काय म्हाळाक रवला सांग, वडे खाव.
नाही.
खरा सांग.
नाही.
नाही?
नाही.
होय, पावसात भिजला बरा नाही ते का म्हणून रुद्र शाळेत जाऊक नाही. रुद्र, तुका माहित आम्ही ना मी यांना काहीतरी घेऊन येतले घरात आमच्या मुको प्राणी. तुका काय वाटतं काय घेऊन येतले? कुत्रो, मांजर, कबूतर, पोपट, काय कोंबडी, काय असतला सांग बघूया.
अं, कुत्रो.
कुत्रो. आणि जर हाडलंयस तर त्याचं नाव काय ठेव सांग बघूया. कसला नाव ठेव त्याचा? नाही सांग मरे, कसला ठेव? तुझ्या आवडीचं नाव सांग चल. अजून काय फिक्स नाही काय हाडूचा आता, पण ती आता कुत्रं होतलंस तर त्याचं नावच सांग चल. काय नाव?
लुसी.
लुसी. तर रुद्राक लुसी नाव ठेवचा, त्याका बरा नाही वाजले.
सकाळी कामाक करूक जायता.
आज हो मळ्यात गेलेलो, निघतोच इलो बाराच्या एसटीन, पेन्शनीक गेलेलो. मिलिटरीची नाही पण शेतकरी आहे तर किसानची तरी गावता आजाक आमच्या पेन्शन. काय
जेवण आता पाऊस लागता, कढी करूची होती पण ते आता ह्याच करते, चवळ्याचा सांबारच करते पावसामुळे.
तर मम्मी अडे वाटाण भाजून घेता.
थोडासा लोणी इल्लला, तूप बनवलंय.
तर ना आईन आमच्या त्या दिवशी ताक केलेला आहे, तर मम्मी आमची मिरचे ना तेलात न भाजता ताकटीत भाजता.
ताकटीत
लोणी जेव्हा लोण्याचा लोण्यापासून आम्ही जेव्हा तूप तयार करतो केल्या नाही तेव्हा त्या दिवशी, तेव्हा ह्या ना ताकट राहतं त्याच्यात भाजता. तेलाचा एक प्रकार असतो पण छान वास येता.
मस्त लागतं ताकटीतलं तुपातलं.
सामान झालेला असा चवळ्याचा.
आणि ही भाजी असा सकाळच्या भाकरी बरोबरची चिटक्याची भाजी केलेला आणि ह्यो भात चुलीर केलेलो. चला मस्तपैकी पावसाच्या थंडगार वातावरणात गरम गरम भाजलेले मिरचे ते सुद्धा ताकदीतले आणि चवळ्याचं सांबार आणि भात याचा आस्वाद घेऊया. तर मंडळी मस्तपैकी पावसात गरम गरम मिरचे आणि चवळ्याचं सांबाराचं जेवण झालेलं असा. जेवले मी, थोडा वेळ आराम केला आणि आता संध्याकाळच्या वेळी मम्मी म्हणाक लागली की जरा नदीवर जाऊन रेती घेऊन येऊया, कारण की बरेच दिवस झाले आमका नदीवरनं रेती आणूची होती, पण म्हाळ गणेश चतुर्थी ह्याच्यात हे दिवस निघान गेले. तर चला मग आता मी आणि मम्मी नदीवर चाललो रेती आणण्यासाठी. तर पावसामुळे रेती कॅन्सल झाली, तरी पण मम्मी वायच वायच काढता, कारण की ती सर बाजू किल्लेली असा. काय झाला तर ना पाऊस आमच्याकडे इतको लागाक नाही, बारीक बारीक असं शिवरा शिवरा सगळं होता, पण वर पाऊस जास्त लागलो त्याच्यामुळे पाणी खूप इला आणि मुश्किल आहे रेती काढूक. आणि गौरी आम्ही तसेच कपडे धुवून दिले.
ये बेगीन मरक माका भिजाक झाला.
काय
अगं रेती वरतीच होती ना नेलं. आता हे पाऊस लागला तर बुडली रेती सगळी. आता कशी काढतो, ढेंग काढतो. निघलेलं पण पाणी आता जास्त झालं. उद्या बघूया पाणी कमी झाला तर.
तर मम्मी आता हिसाची रेती काढता इल्लली. तर रेती जास्ती काढूकच नाही, चार पाच घमेला काढलो, अगोदरची काढलेली होती त्यात त्याच्यातच आम्ही टाकलो. तर मम्मी म्हणाली जाता जाता एक घमेल गुंडे घेऊन जात आहे, हे का लागते. तर ना मी या उद्या सकाळी पहिल्या बसने जातलंय आणि ते का घराकडे घेऊन येणार बसमधनं. ह्या माझ्यासाठी एक मोठा टास्क असा, कारण की कोणत्याही मुक्या जनावर असं त्या बंदिस्त कधीच राहणार नाही. तर बघूया, कारण की खूप लांबच्या प्रवासात जात आहे, हडे जवळकडे नाही, सावंतवाडी तरी एकदम लांब घाट माथ्यावरसून मी त्याका घेऊन येतलंय. तर चला मग बघूया. तर आता मी हिसरसून मी आता बस तिच्या बसने चाललंय ना. आत्ताच ना सकाळचे साडेपाच वाजले. दाखव पंख्या मोबाईलातलो टायमिंग दाखव पटकन. आणि आम्ही आता पहिल्या बसला येलो. हे बघा प्रज्योत, <laughs> हे पंको आणि ह्या साक्षी. साक्षी निसरसून उठला आणि हा बास्केट असा.
आर्ट्स घेतल्यान त्यांनी.
तर मंडळी नुकताच मी या दीडच्या बसने इलय हेका घेऊन. तर आमच्या घराचो जो नवीन पाहुणो असा, तर मी ह्या डॉग असा म्हणजे कुत्रा असा, तर तेका मी घेऊन येले, फिमेल डॉग असा. तर बरेच दिवस झाले हेका मी या सांगान ठेवलेले आणूक जातले असा. तर हेका मी या बसने घेऊन इलय, खूप लांबसून चार पाच बशी बदलूचे लागले आणि बघा कसा आराडता, त्याच्यामुळे माका ना शक्य होक नाही बसमध्ये व्हिडिओ शूट करूक. तर अगोदर एका घरात सोडतय.
तर खूप मस्ती करता, खूप म्हणजे खूप. आणि त्या लहान असा दोन महिन्याचा. तर चला बास्केटात असा तेका जरा मोकळीक करतय. चला तुमका दाखवतय. तर ह्या बघा आमच्या घरचा नवीन पाहुणा. दमला आता आरडान आरडान. अरे देवा, केदो मोठो टाळ उघडला बघ. बघा कसा शांत एकदम बसला, एकदम क्यूट हा, पण तितक्याच मस्तीखोर पण असा. इल्यापासून थार देऊक नाही हा. आणि हेका ना बस मसून घेऊन येणार ह्या माझ्यासाठी आतापर्यंतच्यातल्या टास्कमधलो सगळ्यात मोठो टास्क होतो, कारण की लय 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 कंटाळा दिला ना आरडान आरडान. ओय ये हडे ये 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 ये. तर मंडळी बघूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये ह्याचा नामकरण करूचा, बारसं करूचा, ह्याचा नाव ठेवचा, परत ह्याचा ह्या काय काय खाता, काय काय करता, कसा ॲडजस्ट होता आमच्या घरात, या सगळ्या सगळ्या तुम्ही पुढे बघशातच. तर चला मंडळी आता उद्या भेटा एका नवीन दिवसाच्या सुरुवात एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय. चौथा चल बाय.